नमस्कार मंडळी, मी आनंदी, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. हे सर्व आता कटिंग केलेले कपडे आहेत. मी तुम्हाला पहिले दोन व्हिडिओ टाकलेले आहेत, त्याच्या त्याच ताईंच्या ह्या गोधड्या त्या त्यांच्या दोन शिवून झालेले. आता हे तिसरे हे साडीवरून लावायचे. मी त्यांना पहिले स्टिप मारून घेतलेले आहे. आता मी जे माप होतं ना दीड साडीचे त्यांना ताईंना शिवायचे, तर दीड साडीचं मी अर्धा फोल्ड करून घेतलेलं आहे. आणि मी ह्याचा पहिल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कटिंग पूर्ण दाखवलेले आहे, त्याच्यामध्ये पहिल्या व्हिडिओमध्ये जाऊन बघू शकता. म्हणजे कटिंगपासून ते गोट मारण्यापर्यंत हा व्हिडिओ टाकलेला आहे. चला आता मस्त अशा हातरून घेते, त्याच्यावर चार विटा मांडते, कारण जर ठेवलं की अजिबात चून वगैरे फिनिशिंग एक नंबर येते. ज्यावेळेस दुसरे कपडे हातरले तर एक नंबर दिसते. आता हे छोट्या छोट्या कपड्यापासून मी तुम्हाला दाखवणार आहे. टॉपपासून हे गोधडी असणार आहे. अशा प्रकारे पूर्ण प्लेन करून घेतलेले आहे. थोडं त्याच्यावरती पाण्याचा शिंतोडा मारते आणि नंतर त्यांची एक छत्रंजी होती, ती छत्रंजी मी त्याच्यावरती टाकणार आहे. त्याने काय होतं, ज्यावेळेस आपण छोटे छोटे कपडे टाकल ना तेव्हापासून अजिबात सरकत नाही किंवा गोळा वगैरे होत नाही. अशा छोट्या छोट्या टिप्स फॉलो करत जावा तुम्ही. अशा प्रकारे पूर्ण प्लेन करून घेतलेली आहे छत्रंजी त्यांची. आणि मला ह्या मोशीवरून आलेले आहेत, तर त्या यूट्यूबचे व्हिडिओ बघूनच त्या ताईने मला ऑर्डर दिलेली आहे. आणि त्या साईडला आता उशाचे कवर बघते ॲडजस्ट होत आहे का नाही ते. मग अशा प्रकारे एक उशाचे कवर टाकते त्याच्यावरती साईजवरती, कारण छत्रंजीची साईज जरा लहान असते. आता त्या साईडला मी टावेल हातरून घेतलेला आहे. त्यांचे जुने वगैरे टावेल पण टावेल होते, उशाचे कवर होते, मस्त असे खूप छान आता ही गोधडी होणार आहे. आणि हा शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, स्किप वगैरे काही करू नका. आता जो एक्स्ट्रा भाग राहिलेला तुम्ही काढून घेतला का आता जाळ वगैरे व्हायला नको तिथे, अशी खूप काळजी घ्यावी लागते अशी. आणि जर तुम्ही नवीन जर सबस्क्राईब असाल, नवीन जर तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. लाईक करत जावा, शेअर करत जावा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की शेअर करत जावा, कारण कोणाला तरी उपयोगी पडेल असा व्हिडिओ, की कोणी अशा गोधड्या वगैरे कोणा कोणा ताईंना शिवायचे असतील तर. तर पहिले मोठे मोठे ह्या साईडला हातरून घेते, कारण इकडे शेवटी आहे ना शेवटची शिलाई येते, त्यामुळे मोठे मोठे हातरून घेते. गाऊनचेच पीस होते त्यांच्यावर खूप सारे होते, गाऊन, ड्रेस, टॉप, प्लाझोच्या पॅन्ट. मी कटिंगमध्ये पहिलं दाखवलेलं आहे त्याच्यामध्ये पहिल्या व्हिडिओमध्ये. पूर्ण एका दिवशी मी कटिंग करून घेतलं होतं, मला दोन अडीच तास लागले होते कटिंग करायला. आता काय काय लहान बाळाचे पण टी शर्ट शिल्लक राहिलेले होते ते ह्याच्यामध्ये मी टाकून घेते. पहिलं पण टी शर्टपासून व्हिडिओ टाकलेला आहे. आता त्या साईडला टी शर्ट मोठे हातरून घेते.
आणि नंतर काय काय जे लहान लहान काय काय बाळाचे असतील ते पण हातरून घेते. म्हणजे बाळ नव्हतं, एक तीन किंवा चार वर्षाचं बाळ असेल, ते चार वर्षाचं असेल बघा. आता अशा प्रकारे ते पूर्ण टी शर्ट हातरून घेते. आता काय धोती पॅन्ट होते काहीतरी कट केलेले, ते पण मी काय कृष्णाचा ड्रेस होता ते माहीत नाही, ते पण कट केलेलं आहे. धोती पॅन्टच होते बहुतेक. तो कट करून बघा किती मस्त असं फिनिशिंग वगैरे शिलाई वगैरे काढून टाकली. आता तो टी शर्ट आहे लहान, कोट जॉकेट होतं वाटतं, ते जॉकेटचं पण बघा आता पूर्ण कॉलर बाह्य वगैरे पूर्ण काढून घेतलं. किती मस्त म्हणजे हातरताना छान वाटतंय बघा, म्हणजे असं छान पाहू शकता. तो पण टी शर्ट आहे, कारण असे छोटे छोटे कपडे हाताला छान व्यवस्थित हातरले मस्त गोदडी होते, तुम्हाला अजिबात गोळा वगैरे होत नाही, फिनिशिंग वगैरे एक एकच नंबर. आता या साईडने मोठे मोठे कपडे टाकून घेते. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाहता, ते बटणं राहिले होते एवढं जरी लक्ष देऊन जरी केलं तरी छोटे छोटे राहतातच बटणं वगैरे काहीतरी. पाहू शकता. आता हे नवीन परकर होते ते पण मी त्या साईडला हातरून घेतलेले आहेत, पहिले कटिंग वगैरे केलेले आहेत, असे एकावर एक हातरून घेतलेले आहेत. मी गोदडी शिवू शकते म्हणल्यावर तुम्ही का गोदडी शिवू शकत नाही? तुम्ही नक्की गोदडी शिवण्याचा प्रयत्न करा. काही चूक जर तुमच्याकडून काही फॉल्ट होत असेल तर नक्की कमेंट करत जावा, मी सांगत जाईल. आता एका ताईची अशी कमेंट होती की दाब कितीवर असतो, पण आता मला काय माहीत नाही दाब कितीवर असतो तो, कारण मी जे मशीनमध्ये जिथं मशीन घेतले होते ना त्यांना सांगितलंच होतं मला अशा अशा गोदड्या शिवायचे आणि तसं तसं सेटिंग करून द्या, त्यांनी तसं सेटिंग करून घेतलं होतं. आणि माझी का नोवेलची मशीन आहे, डायरेक्ट मी शोरूममधूनच आणलेली आहे, तसं त्यांनी दिलेलं आहे, ती म्हणजे सेटिंग करूनच दिलेली आहे. पूर्ण प्लेन करून घ्यायची अशा प्रकारे ओढणी. बघा पाहू शकता कसे म्हणजे याची चून वगैरे फिनिशिंग एक नंबर आली पाहिजे. बघा असे कोणाला न कपडे देता तुम्ही असे मस्त प्रकारे असे गोदडे शिवत असाल तर किती छान उपयोगी. आणि हे गोदडे दहा कमीत कमी म्हटलं दहा वर्ष तर नक्की टिकते. आणि जर तुमच्या साडीवरती आता ह्या ताईंनी दिलेल्या होत्या साड्या सर्व नवीनच साड्या दिलेल्या होत्या, त्यामुळे हे मी तुम्हाला सांगते कमीत कमी दहा वर्ष तर गोदडी नक्की टिकेल. फक्त जे काय आहे ते तुमच्या साडींवरती असते डिपेंड. फक्त साडी पण करून काय काय नवीन साड्या वाटतात की लग्नात वगैरे आहेर दिलेल्या असतात ते असे, हां देण्या घेण्याच्या साड्या, तर त्या देण्या घेण्याच्या साड्या बिलकुल लावू नका, कारण त्याची अजिबात ते कारण ते फिरलेली साडी असते किती वर्ष ती सा बघा ह्या अशी ओढणीला पिको होता तो पण मी काढून टाकलेला आहे. हां काय राहील, हां देण्या घेण्याची साडी असते ना ते किती फिरलेली असते, किती जणांकडे फिरलेली असते, ते एकदम कुचका कपडा झालेला असतो. राहिला तर व्यवस्थित कप असतो कपडा, नाही तर कपडा तो अजिबात नसतो लवकर. ते देण्या घेण्याची साडी तर बिलकुल लावू नका तुम्ही गोधडीला. बघा आता ते ओढणी आहे, त्या साईडला ओढणी मी हातरून घेतलेली आहे. आता पूर्ण सगळे कपडे हातरून झालेले आहेत आणि आता मी साडी कटिंग करते, बघते किती म्हणजे साईज पहिली खालचे वरचे, त्यानुसार आता पहिले मधनं फोल्ड केलेले आहे.
आणि अशी करून फाडायची. मी डायरेक्ट असे म्हणजे कात्रीने कट करत नाही, डायरेक्ट ओढून फाडते. पाहू शकता आता पूर्ण अशी खुल्ली झालेली आहे आपली ही साडी. आणि कात्रीने फाडली तर कसे कोणीकडे कमी जास्त कोणीकडं म्हणजे असं बघा तुम्हाला दाखवते, अशी फाडायची आणि ओढायची, त्यामुळे ना बरोबर सरळ फाडली जाते आणि अजिबात वाकडे तिकडे होत नाही. आता राहिलेला शिल्लक भाग पुढच्या आता गोदडीमध्ये टाकून द्यायचा. आता अशा प्रकारे पूर्ण प्लेन करून घ्यायची. चारच्या साईडला चार दगडं ठेवलेले आहेत आणि पूर्ण प्लेन करून घ्यायचं. बघा अजिबात चून वगैरे फिनिशिंग आली नाही पाहिजे. बघा आपण जुन्या कपड्यांचा किती असा मस्त प्रकारे उपयोग केला. तुम्ही बिझनेस म्हणलं तर बिझनेस पण करू शकता. तुमच्या आसपास कोणी गोधड्या शिवणारे नसतील तर तुमचा हा बिझनेस एक नंबर चालेल. तुम्ही याची शिलाई जर कोणी जर नसेल ना शिलाई एकदम म्हणजे कसं सुरुवातीला कमी घ्या आणि नंतर तुम्हाला शिलाई फिनिशिंग वगैरे असं प्रॉपर आले ना तर तरी तुम्ही ह्या गोधडीचे पाचशे रुपये म्हणलं तरी लावू शकता. आता सुईदोऱ्याने मी टाके टाकत आहे. पाहू शकता ही अशी सुई घेतलेली आहे गोधडी जाड गोधडीची. आता पूर्ण टाके टाक टाकून झालेले आहेत. आता राहिलेलं शिल्लक आहे ना कटिंग करते भाग, कारण पूर्ण व्हिडिओ खूप मोठा होत होता त्यामुळं पूर्ण असा शिलाईचा नाही. आणि खालची साडी तशी शिल्लक ठेवायची थोडीशी, कारण परत काय होतं ना स्टिप म्हणजे ज्यावेळेस टिपा मारतील ना त्यावेळेस वरची साडी असते ना ते कमी होत जाते, मग आपल्याला परत जॉईन मारावं लागतं किंवा कटिंग करावं लागतं, मग त्यामुळे छोटे गोधडी कमी होते. आता पाहू शकता बघा किती एक एक दोन दोन इंचावरती ना दोन दोन इंचावरती मी हे हा टाके टाकून घेतलेले आहेत. पाहू शकता अशा प्रकारे मी घडी घालत आहे. आणि ह्या साईडने परत अर्धी फोल्ड करून अशी घडी घालायची. आणि ते काय होतं माहिती आहे, मशीनवरती ना पटकन घडी घडी उलगडते. पाहू शकता अशा दोन दोन इंचावरती मी ह्या टिपा घेतलेल्या आहेत. दोन किंवा सव्वा दोन इंचावरती हे बॉक्स आहेत. किती बॉक्स वगैरे किती मस्त आहे. आणि ते एका साईडला काय झालं होतं म्हणजे बघा व्हाईट कलरची साडी फक्त आतून जी निळी ओढणी टाकली होती ना त्याच्या साडीवरती निळा कलर आलेला आहे. आणि त्या साईडला कोण वेगळी साडी टाकली होती तर त्याच्या बघा साडी साडीमध्ये पण कधी आतनं कपडा असला म्हणजे चेंज फरक पडतो त्या कलरमध्ये डिपेंड येतो. बघा अशा प्रकारे वरती सा घ्यायची, ते घसरतच होते, खाली खाली घसरत येत होते, त्यामुळे वरती सारून घेतलेले. पाहू शकता तुम्ही आता अशा प्रकारे माझ्या गोधड्याचा व्हिडिओ बघून आहे ना तुम्ही बिझनेस म्हणलं तर बिझनेस पण करू शकता, कारण तुम्हाला हेल्प होईल तेवढ्या पैशाचे दोन पैशाचे म्हणून ना, म्हणून मी तुम्हाला सांगते. आणि प्रत्येक म्हणजे कसं तुम्हाला प्रत्येक गोधडीमध्ये नवीन असं काहीतरी दाखवते की तुम्ही पण शिकले पाहिजेत. प्रत्येक म्हणजे असं step by step step by step कसं आहे एकदाच व्हिडिओ बघून लक्षात येत नाही किंवा आपण प्रॅक्टिस करावं लागते त्यासाठी थोडं का होईना. तुम्ही छोट्या छोट्या गोधड्या शिवून बघा किंवा पायपुसण्या ब शिवून पहा.
आता म्हणजे पूर्ण उभ्या आड्या टिपा मारून झालेत. आता मी काठपदराचे ह्या साडी घेतलेली, कारण त्याच्यावरती निळी फुलं होते, म्हणलं बॉर्डर छान दिसेल आकाशी कलर. आता पूर्ण म्हणजे म्हणजे तिन्ही साईडने माझा गोट मारून झाले. आता शेवटचा तुम्हाला गोट मारताना दाखवते व्हिडिओ. बघा सुरुवात फोल्ड करून घ्यायचं, शेवटचा आला की फक्त गोट मारताना प्लेन कापड करून घ्यायचं, चून येत नाही. काटापदराचे होते, काटापदर साडीतनं शिल्लक राहिलेला होता तो भाग. मग पाहू शकता गोट एक नंबर येतं, फिनिशिंग वगैरे एक नंबर येतं. आता सा राहिलेलं कट केलं, परत फोल्ड करून घ्यायचा, कारण किरनार वगैरे निघू नये किंवा दोरे निघू नये म्हणून फोल्ड करून घेतलेला आहे. आता अशा प्रकारे उलटी करून घेतले, कारण मी उलट्या साईडने मारलेला आहे. आणि पाऊण इंचाचा मी गॅप ठेवलेला आहे, तेवढं पाऊण इंच आतमध्ये दुमडायचं कापड आणि अशा प्रकारे टिप मारायची. माझे जर व्हिडिओ आवडत असेल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. नवीन असेल तर सबस्क्राईब करा जावा, शेअर करत जावा, जेणेकरून हा कोणाला तरी म्हणजे व्हिडिओ फायद्याचा होईल. नाही तर असे सारं सारत पूर्ण ते आणि गोट मारताना सुद्धा प्लेन कापड करून घ्यायचं. बघा किती मस्त एजीमध्ये मी गोट मारत आहे. पाठीमागं पण गोदडी ओढायची आणि साईडने फोल्ड केले आणि परत ते फोल्ड करून घ्यायचं. आणि मी प्रत्येक गोदडीला डबल टिपा मारते. मग पूर्ण गोदडीचे असतात ना ते कान किंवा कोणे म्हणतात ते पूर्ण बंद करून घ्यायचे आणि परत डबल टिपा मारायचे. डबल टिप मारल्याने काय होतं, कुठं जरी कापड थोडं सुटलेलं असतं ना शिलाईमध्ये ते पूर्ण आतून हे तर गोट लवकर निघत नाही. बघा पाहू शकता अशा प्रकारे मग किती मस्त गोट मारलेलं आहे, किती फिनिशिंग वगैरे एकच नंबर, अजिबात गोळा झालेली दिसते का माझी गोदडी. आणि मला खूप खूप लांबून लांबून मला ऑर्डर येत आहेत. चला पाहू शकता तुम्ही गोदडीचे किती मस्त झालेले आहेत. मला हे मोशीवरून ऑर्डर आले आहेत. मी राहते कुठं निगडीला राहते. पाहू शकता किती मस्त फिनिशिंग वगैरे, दोन दोन इंचावरती बॉक्स आणि ह्या फुलालाच मॅचिंग मी असा गोट मारलेला आहे. फुल आहेत निळ्या कलरचे पण गोट आहे मोरपंखी कलरचा आहे, पण जाऊ दे मॅचिंग होऊन जाते, मी तसाच गोट मारलेला आहे. बघा पाहू शकता फुलं. बघा आता फुला फुलांची गोदडी माझी कशी झाली. आता उलटी साईज तुम्हाला दाखवते. आता ही उलटी साईज आहे, पाहू शकता किती मस्त फिनिशिंग, कुठे उलट्या बाजूने तर दिसते का अजिबात नाही. माझे व्हिडिओ आवडत असते लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वामी समर्थ. चलो बाय बाय. असाच नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. Bye bye.